ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, आज तुम्हाला मी एक महत्वाचं सांगणार आहे की ज्या वेळेस आपल्याला अपयश येतं कामामध्ये, कुठलं धरलेलं काम होत नाही आणि बऱ्याच वेळेस जो पैसा कमवतो आपण तो कमवलेला पैसा टिकत नाही वगैरे बऱ्याचशा अशा गोष्टी, आर्थिक समस्या निर्माण होतात, आरोग्याच्या बाबतीत समस्या असतात, घरातलं वातावरण खराब असतं, नवरा बायकोचं पटत नाही वगैरे, अगर मुलांचं, वडिलांचं, आई मुलींचं असं म्हणजे अथवा सासू सून यांचं म्हणजे घरामध्ये सतत काही ना काही गडबड चालू असते. तर अशा गोष्टी होण्याचे कारण, दैवी कारण सांगतो तुम्हाला मी. मी खूप वेळा सांगितलेत, परंतु आज अजून परत का सांगायचं की आता म्हणजे 2-3 दिवसांना सोमवती अमावस्या येते. सोमवती अमावस्या येते आणि सोमवती अमावस्याला दान धर्म, अन्नदान करणं अत्यंत गरजेचं असतं. त्याच्यासाठी ही काही गोष्टी बोलायच्यात. तर आता आपण ह्या समस्येसाठी काय करायचं हे सांगणार आहे, पण अशी समस्या का निर्माण होते हे बी बोलायचे. जे काय व्यक्ती असते, आपले पूर्वज, मागच्या पिढीतील व्यक्ती, त्या व्यक्तीच्या हातानं कधी दान धर्म, अन्नदान वगैरे अशा गोष्टी जी पुण्याचे काम असतं ते झालेलं नसतं. आणि ते न झाल्यामुळे त्यांना मोक्ष भेटत नाही. त्यांचा आत्मा अतृप्त राहतो. त्यांनी स्वतःसाठी सगळं जगलं, स्वतःच्या मुलांबाळांसाठीच काही गोष्टी करत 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 गेलेला असते व्यक्ती. असा नियम असतो की आपण या समाजामध्ये काही कमाई करतो. कुणी समजा नोकरी करत असेल, शिक्षक असेल, काही असेल, काही नोकरी करत असेल, पण ही नोकरी जरी करत असाल तुम्ही तरी हा जो पैसा आहे तो जनतेचा पैसा आहे, समाजाचा पैसा असतो. तुम्हाला जो पगार भेटतो ना, ही समाजातून पगार येतो, लक्षात घ्या. अथवा तुम्ही कुठला व्यवसाय करत असाल, दुकानदारी करत असाल तरी समाजातूनच तुमच्याकडे पैसा येतो, लक्षात घ्या. ते पण काहीही करतात, सगळं एकामेकावर आधारित असतं. या सर्व गोष्टी पैशाचे व्यवहार असतात. आणि मग असा नियम असतो की ज्या समाजातून तुमच्याकडे जो पैसा येतो अथवा तुम्हाला पगार मिळते त्या समाजासाठी काही गोष्टी करणं गरजेचे असतात, त्यांना तृप्ती द्यायची असते. आणि सगळ्यात सोपी गोष्ट तृप्ती देण्याची म्हणजे अन्नदान करणे. अन्नदान म्हणजे सर्वश्रेष्ठ दान, कारण अन्नदानामुळे आत्मा तृप्त होतो आणि आत्मा तृप्त झाल्यानंतर त्याचा दुवा आशीर्वाद हा लागतो, असं एक शास्त्र सांगतं. म्हणून अन्नदानाला महत्व आहे. मग अशा व्यक्तीच्या हातून अन्नदानासारखं काही पुण्याचं काम जर झालेलं नसेल तर त्या व्यक्तीला मोक्ष भेटत नाही, त्याचा आत्मा भटकत राहतो आणि तो आत्मा म्हणजे आपला पूर्वजाचा आत्मा हा आपल्याला त्रास देत असल्यामुळे आपल्याला कुठं यश येत नाही, आपण करत असलेल्या कामामध्ये व्यत्यय येतो, पैसा टिकत नाही, आरोग्य बिघडले असतं, घरामध्ये समस्या निर्माण होतात, लग्नाची कार्य होत नाहीत, संतती होत नाहीत, बऱ्याच गोष्टी अशा जेणेकरून दुःखदायक घटना घडत असतात केवळ या अतृप्त आत्म्यामुळे. तर असा नियम असतो की आपली जी कमाई आहे आपली, तर आपल्या कमाईतून एकतरी रुपया, शंभरातला एक तरी रुपया ही अन्नदानासाठी खर्च असायला पाहिजे, खर्च करायला पाहिजे. आणि त्यातली त्यात हे पूर्वजांना जर तृप्त करायचं असेल तर अमावस्या दिवशी अन्नदान करावं लागतं. अमावस्या दिवशीच्या अन्नदानामध्ये तृप्ती भेटते. आता तुम्ही मोठमोठे वाढदिवस करत असताल आणि तिच्यात जर अन्नदान करत असाल तर त्यांना तृप्ती भेटत नाही, लक्षात घ्या. अथवा लग्न विवाह कार्य आहे आणि त्याच्यामध्ये खूप काही पदार्थ केलेत आणि तर त्यांना पण भेटत नाही. म्हणतात आम्ही खूप अन्नदान करतात, त्याला अन्नदान म्हणता येत नसतं, ते तेवढ्या कार्यक्रमापुरतं असतं. ते लग्न कार्यामध्ये केल्यानंतर जे असतं ते नवरा नवरीला आशीर्वाद देण्यासाठी केलेली गोष्ट आहे. कुणाच्या वाढदिवसामध्ये निमित्त जे अन्नदान काय करतात ते त्या व्यक्तीला, त्या वाढदिवस आहे त्या व्यक्तीला आशीर्वाद देण्यासाठी केलेला कार्यक्रम आहे तो. पण अमावस्याला जे अन्नदान केलं जातं ते आपल्या पूर्वजांना तृप्ती भेटावी आणि त्यांचा आशीर्वाद आपल्याला भेटावा, मिळावा यासाठी केलं जातं. आणि एक असा दुर्मिळ योग असतो की, आणि त्यातल्या महत्वाचं, एरवी नाही अमावस्याला करता आलं कधी तरी अशी शनी अमावस्या असते, सोमवती अमावस्या असते, अगर श्रावण महिन्यातली अमावस्या असते, चैत्र महिन्यातली अमावस्या, अशा काही अमावस्या असतात, त्या अमावस्याला अवश्य करावं अन्नदान, जे घडल ते. आता तुमची खूप जणांची इच्छा असते की आपण अन्नदान, पण खूप खर्च येतो, मग आपण कसं शक्य आहे? तर त्यासाठीच आम्ही आता, मी पूर्वी 93 पासून अन्नदान ही वैयक्तिक एकटा, कुणाकडून करायचं नाही, मी वैयक्तिक एकटा करत असे. आणि त्या अन्नदान केल्याचा फायदाही खूप झाला मला. 93 पासून मी आपलं जी काय 10-5 लोक घडेल ते करत असेल. पण पुन्हा पुन्हा लक्षात आलं, लोकांचा संपर्क वाढला की बऱ्याच मंडळींना वाटतं की आपण अन्नदान काहीतरी करावं, पण त्यांची आर्थिक परिस्थिती अथवा तेवढी नसते अथवा काही अडचणी असतात, त्यामुळे ते अन्नदान अमावस्येला करू शकत नाही. म्हणून मला एक कल्पना सुचली 10-12 वर्षाखाली की ज्या व्यक्तीला वाटतं की आपणही थोडंसं तरी अन्नदान काहीतरी करता, तर त्या व्यक्तीची इच्छा पूर्ण होण्यासाठी मी एक योजना काढली की तुम्हाला जे घडल, काय 1 रुपया अगर मुठभर धान्य असेल, जे घडल ते तुम्ही इथं मंदिरात आणून ठेवा, द्या. अथवा तुम्हाला घडल ते पैसे दक्षिणा द्या, 1 रुपया, 10 रुपये, 5 रुपये, काय तुम्हाला घडल, असं सामूहिकरित्या आपण आमोशाला अन्नदान करूया. अशी योजना आखली आणि गेली 10 वर्षापासून ही उपक्रम चालवत आहोत आपण. प्रत्येक आमोशाला आपण अन्नदान हे करतो, जसं घडन तसं, जसं लोकच्या येणं होईल सामूहिकरित्या. कुणी वैयक्तिक करायचं असलं वैयक्तिक करू देतो, तसं काही नाही, पण कुणाला इच्छा आहे किंवा आपल्याला थोडंसं तरी आपण काहीतरी अन्नदान करावं, म्हणून सर्वसामान्य माणसालाही, गरिबीतील गरिबीतील माणसालाही करता यावं, जे आपल्याला घडन तसं करता यावं, या उद्देशानं आपण श्री क्षेत्र ओंकारेश्वर देवस्थान इथे अन्नदानाचा कार्यक्रम गेली 10 वर्षापासून राबवत आहोत. प्रत्येक आमोशाला केवळ ह्या अतृप्त आत्म्याला तृप्ती भेटण्यासाठी हा एक संकल्प केलेला आहे. तर सांगायचं तात्पर्य, तुम्हालाही आता ही सूचना द्यायची, एक सांगायचं का, तर आता ही सोमवती अमावस्या आलेली आहे, कुणाला माहीत नसतं, काही नसतं, म्हणून हा आजचा व्हिडिओ येतो. जर तुमची इच्छा असेल की आपणही काहीतरी आपल्या पूर्वजांसाठी अन्नदान करावं, पितरांसाठी काही अन्नदान सहज घडल ते करता यावं, यासाठी हा आजचा व्हिडिओ आहे. तर तुम्हालाही जर करण्याची इच्छा असेल तर तुम्ही समजा स्क्रीनवर दिलेला जे नंबर आहे फोनपे, गुगल पे याच्यावर तुम्ही जे घडल ती दक्षिणा पाठवून ह्या सोमवती अमावस्याच्या कार्यक्रमाचा जे अन्नदानाचा कार्यक्रम आहे त्यामध्ये सहभाग नोंदवू शकतात. त्यात तुम्हाला पूजा करायची असेल, अभिषेक करायचा असेल ओंकारेश्वरास अथवा काय विधी वगैरे काय करायचं असेल ते करू शकता. फक्त तिथं उल्लेख करा, व्हॉट्सअपला मेसेज करा की आम्ही हे अन्नदानासाठी, महाप्रसादासाठी ही दक्षिणा पाठवलेली आहे अथवा ही अभिषेकासाठी पाठवलेली आहे, असा उल्लेख करून सांगावी. म्हणजे तुमचा जो काय इच्छा आहे त्याप्रमाणे केल्या जाईल. तर असं जास्त वेळ घेत नाही आणि निरोप घेतो आपला आणि परत भेटतो उद्या सकाळी याच वेळी आणि याच ठिकाणी. तोपर्यंत मंडळी ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत. सुखी राहा आणि समाधानी राहा.